वर्धापन दिन साजरा करण्याचा अधिकार हा तुमचा आणि आमचाच आहे. आता त्यांना दुसरं काहीतरी नाव ठेवायला पाहिजे. काय उबाठा आहे वाटतं, उठा बसा संघटना. काँग्रेस तीनशे अठ्ठावीस जागा लढवून फक्त नव्याण्णव जागा जिंकले, काटावर पण पास नाही झाले. पण एवढा उन्माद, जसं काय देशामध्ये काँग्रेसचं सरकार आलं, इंडिया अलायन्सचं सरकार आलं. इथे बारा जागांवर हरलेली उबाठा जीत का जश्न मना रही है. आता हीच लावायला लागेल ना भाषा, जीत का जश्न मना रही है, गिरे तो भी टांग ऊपर, ही म्हण लागू होते ना. ते जाऊ दे, ते रामदास भाई बोलतील. दूधखुळं पोरगही सांगेल, उबाठा काँग्रेसच्या वोट बँकेमुळे जिंकलेली आहे आणि त्या वोट बँकेने त्यांना तारलंय. अरे एकवीस बावीस जागा लढून नऊ जागा आल्या. आणि म्हणून सत्तेसाठी विचार, बाळासाहेबांचे विचार सोडणारे यांना काय म्हणायचं? विचार सोडणारे हे लाचार. आणि काँग्रेसला गाडण्याची भाषा नेहमी बाळासाहेब करायचे. या काँग्रेसने बाळासाहेबांच्या मतदानाचा अधिकार काढून घेतला होता. त्याच काँग्रेसला मतदान करताना उबाठाचे हात थरथरले कसे नाहीत? ज्या बाळासाहेबांचा मतदानाचा अधिकार काढून घेतला त्या काँग्रेसला मी मतदान करणार हे अभिमानाने सांगणारे बाळासाहेबांचे विचारांचे वारस कसे होऊ शकतात? आणि म्हणून बाळासाहेबांच्या आत्म्याला किती वेदना होत असतील. आणि म्हणून आणखी काय बोलायचं त्यांच्याबद्दल?
दक्षिण मुंबईमध्ये यामिनीताईंचा पराभव झाला. भायखळा, मुंबादेवी या ठिकाणच्या मतदानाची आकडेवारी मी तुम्हाला मुद्दाम इथं सांगतोय. पोलिंग स्टेशन नंबर पंचवीस, मोहम्मद उमर रोड, आपल्याला किती मतं मिळाली? चार. त्यांना किती मिळाली? पाचशे बेचाळीस. बूथ नंबर दो दोनशे दोन मिर्झा गालिब मार्ग, त्यांना मिळाली सातशे सत्त्याण्णव. आपल्याला किती मिळाली? पाच. इथल्या तेहतीस पोलिंग स्टेशनवर आपल्याला फक्त एकशे सत्याऐंशी मतं, त्यांना सतरा हजार आठशे सोळा मतं. मुंबा देवीची हीच परिस्थिती आहे.